हे देशाला वाचवणारे विचार जे त्यांनी दिलेले आहेत त्या शिदोरीतूनच आपण वाचू शकणार आहोत. परिस्थिती वरचेवर त्या ठिकाणी फाटत चाललेली आहे. कोणी कुणाला मानायला जुमानायला तयार नाही आणि कायद्याचीही भीती त्या ठिकाणी आज या महाराष्ट्रात असेल किंवा देशात असेल असं राहिलंय असं वाटत नाही. कारण नाण्याला दोन बाजू असतात. एक शांततेचा संदेश देणारे लोक समाजामध्ये, देशामध्ये, गावामध्ये राहत असतात आणि दुसरी बाजू त्या ठिकाणी ही वेगळी आहे, जे कुरापती करतात, जे भांडण त्या ठिकाणी तयार करण्यासाठीचा जो माहोल तयार करण्याचा प्रयत्न करतात, दहशतवाद तयार करतात, अतिरेकी कारवाया करतात, नक्षलवाद त्या ठिकाणी सुरुवात करायला कारणीभूत असतात. अशा विचारातून आज आपण जात आहोत. आणि निश्चितच पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन हा दिवस आपल्यासाठी एक सुवर्ण दिन आहे. तो साजरा करण्यासाठी या देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रभाई मोदींनी या ठिकाणी तीन दिवस झेंडावंदनाचा कार्यक्रम ठेवला आहे. तो पहिला दिवस या ठिकाणी आज आपण या कार्यक्रमाच्या माध्यमातून साजरा करत आहात. निश्चितच या विद्यालयाचे, या महाविद्यालयाचे आणि येथील प्राचार्यांनी तंगावर सरांचे निश्चितच त्या ठिकाणी अभिनंदन. त्या अभिनंदनासाठी मी तुमच्याकडून अपेक्षा टाळ्याच्या करतो आहे. निश्चितच ही बाब टाळ्या याच्यासाठी वाजवा म्हणतो की तुमच्यामध्ये एनर्जी तयार होते. इथून भटकत असलेलं मन दुसरीकडे कुठं जात नाही, आपण इथंच आहोत याची जाणीव त्या ठिकाणी होते. आणि टाळी कुठं वाजवली पाहिजे हे सुद्धा या ठिकाणी आपण शिकून घेणं अत्यंत गरजेचं असतं. कारण इतर ठिकाणी आपण टाळ्या वाजवत असतो, त्या टाळ्यांचे वेगवेगळे अर्थ होत असतात. या ठिकाणी जी की टाळी वाजली जाते ती निश्चितच एका चांगल्या विचारावरती त्या ठिकाणी टाळी वाजवली जाते. म्हणून आज गरज आहे ती थोर राष्ट्रपुरुषांच्या विचारांची, राष्ट्रसंतांच्या विचाराची. संत तुकडोजी महाराज, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज हे या ठिकाणी स्वच्छतेच्या बाबतीमध्ये किंवा जे जे काही जीवनामध्ये आपल्याला बदल घडवायचे आहेत त्यांचे त्या विचाराच्या माध्यमातून त्या ठिकाणी बरेचसे आपल्याला समाज सुधारकांच्या बाबतीमधले विचार किंवा समाज सुधारणेचे विचार त्यांच्या विचारातून त्या ठिकाणी त्यांनी ठेवलेले आहेत. स्वच्छतेला महत्त्व दिलेलं आहे. काही संतांनी विचाराला ज्या पद्धतीने महत्त्व दिलेलं आहे, जे विचार त्या ठिकाणी व्यक्त करतात, निश्चितच तशा पद्धतीनं आपण आपल्या जीवनात आचरण आणावं ही बाब अत्यंत महत्त्वाची आहे. कौटुंबिक असेल, हे झालं पर्सनली, कौटुंबिक असेल, सामाजिक असेल किंवा राज्य राष्ट्र पातळीवर, गाव पातळीवर, शहर पातळीवरती असेल, ज्यावेळेस आपण सामाजिक कार्यामध्ये फिरत असतो त्यावेळेस निश्चितच आपल्यामध्ये जी काही गुणवत्ता आहे ती गुणवत्ता सिद्ध करण्यासाठी वेळोवेळी अशा प्रकारच्या स्पर्धा, अशा प्रकारच्या जे जे काही कार्यक्रम आहेत याचं आयोजन करणं ही एक बाब अत्यंत महत्त्वाची असते, कारण विद्यार्थ्यांच्या कलागुणांना किंवा सुप्त गुणांना वाव देण्यासाठीचं हे माध्यम, हे स्टेज आहे. आणि हे स्टेज खरोखरच हावगीस्वामी महाविद्यालयाने अत्यंत चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी तयार केलेलं आहे. याचंही या ठिकाणी कौतुक आहे, याचंही या ठिकाणी स्वागत आहे. निश्चितच आपल्या देशात जे जे काही घडतं आहे त्याचा जर इतिहास बघितला तर निश्चितच त्या ठिकाणी जे काही प्रवृत्ती मानवामध्ये आहे ती प्रवृत्ती आजही त्या ठिकाणी जिवंत आहे. एवढे बलिदान झाले, एवढे महात्मे झाले, एवढे थोर संत झाले, यांच्या विचाराला बगल देऊन त्या ठिकाणी वेगळे विचार ठेवून निश्चितच नवीन नवीन काहीतरी करण्याचा प्रयोग केलेला असतो. आपल्या देशात नसेल, राज्यात नसेल, बाजूच्या जिल्ह्यामध्ये सुद्धा आपला लातूर जिल्हा तसा चांगल्या पद्धतीनं चालणारा जिल्हा आहे, चांगले विचार घेऊन चालणारा विचार जिल्हा आहे. निश्चितच याही ठिकाणी जे जे चांगले विचारानं चालणारे लोक आहेत त्यांनाही मी संत म्हणू शकतो आणि तशा पद्धतीनं आपण तेही विचार त्यांचे आप जोपासतो आहोत. मग ते समाजकारण असेल किंवा राजकारण असेल, निश्चितच ते विचार आपण जोपासून जाण्याचा प्रयत्न करतो. बाजूच्या जिल्ह्यांची अवस्था काय होती, धाराशिवची अवस्था काय होती गेल्या दहा वर्षाखाली, आज बीडची अवस्था काय चालू आहे. कोणी कुणाला मापायला तयार नाही, कायद्याला सुद्धा त्या ठिकाणी लक्षात घ्यायला तयार नाही, कायद्याची भीती नाही, अशा पद्धतीचं वर्तन त्या ठिकाणी केलं जातं आणि गोरगरिबावरती अन्याय त्या ठिकाणी केले जातात. हे राष्ट्रसंतांचे विचार नाहीत, हे राष्ट्र पुरुषांचे विचार नाहीत, हे स्वातंत्र्यतेचे विचार नाहीत, हे कायद्याचे विचार नाहीत, तर हे हुकुमशाहीचे विचार त्या ठिकाणी त्या त्या ठिकाणी ते संपवले पाहिजेत. या बाबतीत या ठिकाणी प्रत्येकानं आपण सुद्धा त्या जागरूक राहून अशा प्रवृत्तीला वेळोवेळी त्या ठिकाणी ते संपवणं, त्याला जागीच ठेचणं गरजेचं असतं. तरच कायद्याची आणि माणुसकीची भीती असते, अन्यथा माणुसकीच्या माणसावरला जीवन जगण्याला अवघड होतं. आणि आज इतिहास आपण जर पाहिला, राजेशाही सुरुवातीला या भारत भूमीवरती होती. राजेशाहीवरती नाराज झालेले काही लोक राज्यातून बाहेर पडले, त्या राज्यातून धावीस, या राज्यातून धावीस, त्या राज्यातून धावीस आले आणि त्यांनी त्या ठिकाणी एकत्र येऊन राजेशाह्या उलटून लावायचा षडयंत्र रचला आणि राजेशाह्या उलटून लावण्यासाठी मग परकीय आक्रमण भारतावरती होऊ लागली. इतिहासाकडे थोडंसं बारकाईने तुम्ही लक्ष देऊन पहा की परकीय आक्रमण भारतावरती का झाली, तर घरभेदी माणसं त्या ठिकाणी तयार झाली म्हणून भारतावरती आक्रमण झाली. ज्यावेळेस आपण या पाची बोटांना मुठीचं स्वरूप देतो त्यावेळेस कसल्याही प्रकारचं आक्रमण होण्याची भीती नसते. तसं पूर्वीच्या काळामध्ये ही आक्रमणं झाली आणि भारतभूमीला लुटण्याचं काम त्या ठिकाणी सुरू झालं. येथीलच गद्दार परकीय लोकांना हात मिळवणी करून त्या ठिकाणी आले. एक एक राजेशाह्या संपत गेल्या आणि एक एक घराणे त्या ठिकाणी संपत गेली. लोक जे शांतीनं त्या ठिकाणी राहणारा मार्ग होता तो मार्ग जबरदस्तीनं संपवण्याचा प्रयत्न करण्यात आला.
म्हणून जे काही बाराव्या शतकामध्ये महात्मा बसवेश्वरांनी जी वचनं सांगितली, काय कवे कैलास, त्याचंही वाचन तुम्ही विद्यार्थ्यांना करणं गरजेचं आहे. एक जीवन कसं जगावं, जीवनात आलेले अडथळे कसे पार करावेत, कशा पद्धतीनं त्या नवीन नवीन वाटा त्या ठिकाणी निर्माण कराव्यात, याच्यासाठी ते मार्गदर्शन अशा प्रकारची गीता त्यांनी लिहिलेली आहे. त्या बारा वचनांचा जे काही तुम्ही अभ्यास करणार आहात ते करा, निश्चितच त्या ठिकाणी ते अत्यंत मोलाचं आहे. नंतरच्या काळात महात्मा फुले असतील, सावित्रीबाई फुले असतील, आज मुलींची संख्या या ठिकाणी जास्त दिसते आहे, ही बाब अभिमानास्पद आहे. याच्यासाठी सुद्धा तुम्ही मुलींनी टाळ्या वाजवायला पाहिजे. महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी जे केलेले महान कार्य आहे त्याला माझा त्रिवार त्रिवार अभिवादन आहे. निश्चितच त्यांनी केलेल्या या कामाची एक चार दोन ओळीमध्ये बोललं म्हणले त्या ठिकाणी ते काम पूर्ण होईल असं नाही, पण तुम्ही ज्ञानाची ज्योत ज्या ज्योतिताईंनी त्या ठिकाणी तुमच्या मनी फुलवली किंवा तुमच्या अंगी फुलवली, निश्चितच त्या ठिकाणी ती सावित्रीबाई या खरोखरच आपल्या सरस्वती आहेत, खरोखरच आपल्या लक्ष्मी आहेत. अरे देव काय आहे? मानवाचं रूप आहे. देव काय आहे? चांगलं गुण आहे. इतरांना त्रास देणारा देव नाही, तो सैतान आहे. मग आपली भूमिका देवा रूपाची राहणारी आहे का संताच्या रूपातून त्या ठिकाणी पुढे जाणार आहोत, किंवा राष्ट्रसंताच्या विचारातून आपण पुढे जाणार आहोत का राक्षसाच्या विचाराला आचरणात आणणार आहोत? ही बाब अत्यंत महत्वाची आहे. मी तुमच्यावरती हे बिंबवण्याचा का प्रयत्न करतो आहे की तुमच्यामध्ये जे जे वाईट आहे ते ते बाजूला जाण्यासाठी आणि जे जे चांगलं आहे ते ते तुम्ही आत्मसात करावं या ठिकाणी हे सांगण्यासाठीच या वक्तृत्व स्पर्धेच्या उद्घाटनासाठी मी आलेलो आहे. राष्ट्रांचे राष्ट्र जोपासण्याचे विचार, राष्ट्रसंतांचे विचार किंवा थोर देशभक्तांचे विचार. देशभक्ती काय आहे? आज आपण आपल्या देशावरती आक्रमण झाल्याच्या नंतर पाहतो कोणीही माणूस विरोधात बोलत नाही. ही एक भारतासाठी अभिमानास्पद बाब आहे. कुठलाही त्या ठिकाणी जातीपंथाचा धर्माचा पुरुष असू द्या किंवा स्त्री असू द्या, कोणीही त्या ठिकाणी राष्ट्राच्या विरोधात बोलत नाही. ही बाब अभिमानास्पद आहे. याच्यासाठी सुद्धा तुमच्या टाळ्या पाहिजेत. निश्चितच या गोष्टी एकंदरीत आपण जर पुढे जाणार आहोत तर सर्वांनी मिळून त्या ठिकाणी पुढे गेलं पाहिजे. सर्वच त्या ठिकाणी पुढे जावेत म्हणून काय काय करता येईल याच्यासाठीचं नियोजन करणं ती शासनाची जबाबदारी आणि त्यासोबतच आपली प्रत्येकाची वैयक्तिक जबाबदारी आहे. तरच तर राष्ट्र प्रगतीपथावरती जाऊ शकतं, अन्यथा राष्ट्र प्रगतीपथावर जाऊ शकत नाही. म्हणून प्रत्येकानं आपली जबाबदारी काय आहे, आपले कर्तव्य काय आहेत, आपली हक्क काय आहेत आणि आपले अधिकार काय आहेत हे जर जबाबदारीनं जर पार पार पाडलं तर आपलं वैयक्तिक जीवन फुलानं फुलल्याशिवाय राहणार नाही, हे निश्चित या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो आहे.
प्रत्येकानं आपापली जीवन यशस्वी कशी होतील याच्यासाठी या राष्ट्रसंतांच्या विचाराची गरज आहे आणि ते जोपासणं आणि आपल्या जीवनातील आचरणात आणणं अत्यंत महत्त्वाचं आहे. परिस्थिती ही वेगळी येते, अनेक संकट आपल्या जीवनामध्ये असतात, अनेक संकटांना आपण तोंड देत असतो, अनेक नवीन आव्हानं पेलण्याचं आपलं जे काही पैलू आहे ते त्या ठिकाणी पेलवत असतो. निश्चितच येणारी ही संकट त्या ठिकाणी आपल्या जीवनातून मावळून जावेत. राष्ट्रसंतांचे विचार तुम्ही जोपासावेत, नवीन नवीन अशा प्रकारच्या उपक्रमात तुम्ही सहभाग घ्यावा. निश्चितच देशाला या गोष्टीची गरज आहे. फार पुरातन काळापासून आपण पाहत आलो, राजेशाह्याच्या बाबतीमध्ये चर्चा केली आणि त्यातून त्या ठिकाणी आपल्याला असं लक्षात आलं की देशामध्ये गद्दारांची संख्या कमी नाही, तर गद्दार हे शोधले पाहिजेत, विचारातून कशा पद्धतीने आचरणात आणतात ते त्यांचा बारकाईनं लक्ष ठेवलं पाहिजे आणि आपण त्या ठिकाणी देशभक्तीचे विचार कसे त्याच्या मनावरती बिंबवावेत, रुजवावेत याच्यासाठीच्या ज्या काही संकल्पना आपल्याकडून त्या ठिकाणी देता येतील, आपल्याकडून संस्कार सांगता येतील, आपल्याकडून त्यांना काही ना काही देण्यासाठीचा प्रयत्न करणार असेल तर सामूहिक प्रयत्नातून त्यांची मनधरणी करून आपल्याला त्यांना राष्ट्रीय प्रवाहामध्ये सामील करून घेण्याचं काम हे एक राष्ट्रहित कार्य आहे. हे राष्ट्रहित कार्य आपल्याकडून सुद्धा व्हावं ही अशी या ठिकाणी मी तुम्हाला अपेक्षा व्यक्त करतो आहे. प्रत्येकानं आपापल्या भूमिका त्या ठिकाणी सांगत असताना, बोलत असताना जी वैचारिक पातळी आहे, जी बोलण्याची सभ्यता आहे, जी नम्रता आहे, त्या ठिकाणी जे संस्कार आहेत ते जोपासण्याच्या बाबतीत त्या ठिकाणचे जे काही विचार आपल्यामध्ये रुजलेले आहेत ते इतरांना वाटून त्यांना चांगला मार्ग दाखवणं आणि जीवनात यशस्वी कसं व्हावं याच्यासाठीचा प्रयत्न करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. ही काळाची प्रत्येकाची गरज आहे. निश्चितच या ठिकाणी जे काही मंडळातील विद्यार्थी आहेत, मंडळातील विद्यार्थीही त्या ठिकाणी बोलणार आहेत, त्या बोलणाऱ्या विद्यार्थ्यांचंही त्या ठिकाणी मी स्वागत करतो आहे. आणि जे काही स्वातंत्र्य सैनिक किंवा स्वातंत्र्यासाठी लढाई दिलेले आपले थोर महात्मे आहेत त्या महात्म्यांना या ठिकाणी निश्चितच जे काही अल्प वयाचे भगतसिंग असतील, राजगुरू असतील, सुखदेव असतील, वीरा सावरकर असतील, ही सर्व मंडळी आपलं जीवन त्या ठिकाणी राष्ट्रासाठी समर्पित केलेलं आहे. सिनियर माणसामध्ये लोकमान्य बाळ गंगाधर टिळक असतील, महात्मा गांधीजी असतील, सरदार वल्लभभाई पटेल, कुणीही काम करू शकत नाही एवढं महान कार्य त्यांनी केलेलं आहे. कारण मराठवाडा दिन आपण साजरा करतो, आपण मराठवाड्यात राहत होतो, या ठिकाणी निजामाची राजवट होती आणि निजामाच्या राजवटीतून आपली मुक्तता करण्यासाठी सरदार वल्लभभाई पटेलनं एक चांगल्या विचारानं, राष्ट्रहितानं त्या ठिकाणी हैदराबाद संस्थानला सामील करून घेतलं. गावोगाव अराजकता होती, कुणाचं कुणावरती नियंत्रण नव्हतं, जात धर्मामध्ये समाज विभागलेला होता, राष्ट्राच्या हिताच्या संदर्भात कोणीही त्या ठिकाणी विचार करत नव्हता. प्रत्येकाला काही वाटत असेल तो प्रत्येकाचे नियम तो कायद्यामध्ये रूपांतरित करत असायचा, म्हणजे हुकुमशाही त्या ठिकाणी जोपासायचा.
आणि यातून या ठिकाणी हे सर्व काही घडत राहायचं. मग राष्ट्र पुढे घेऊन जाण्यासाठी, राष्ट्राची एकी तयार करण्यासाठी, राष्ट्र एकसंघ बांधण्यासाठी जी भूमिका या ठिकाणी या थोर सरदार वल्लभभाई पटेलनं घेतली ती खरोखरच वाखाणण्याजोगी आहे, ती ऐतिहासिक आहे. त्याला त्या ठिकाणी माझं नमन आहे. महात्मा गांधीजींनी अहिंसेचे तत्व स्वीकारले. देशामध्ये अराजकता माजलेली आहे, नको अराजकता नको, सर्व गुन्ह्यागोविंदांना राहावेत म्हणून धर्मनिरपेक्ष भारत तयार केला. आणि जे जहाल लोक आहेत त्यांना त्या ठिकाणी मग <coughs> पूर्वेकडे बांगलादेश आणि पाकिस्तानची निर्मिती त्या ठिकाणी करून दिली. ही शांतता राहावी म्हणून केली. काय केली? शांतता राहावी म्हणून केली. एवढं महान धोरण राबवलं, पण नतभ्रष्ट लोकांनी तेही उद्ध्वस्त करण्याचं काम त्या ठिकाणी सातत्यानं चालू आहे. मग त्यालाही कुठं तर कुठं गुरु सापडतो. प्रत्येक गोष्टीला गुरु असतो. प्रत्येक गोष्ट ही या ठिकाणी त्या गुरुच्या सानिध्यात राहून किंवा गुरुसोबत त्या ठिकाणी जे काही करायचं आहे, ते जे काही शिकायचं आहे ते शिकून या ठिकाणी जे काही राष्ट्रासाठी लागणारे हित जोपासण्याचे काम आहे ते त्यांना करावे लागतात. नाईलाज पडतो काही गोष्टीमध्ये त्या ठिकाणी हिंसेला समर्थन करायचं नसतं, पण हिंसेला उत्तर हे हिंसेनंच देण्याचं काम त्या ठिकाणी केल्याशिवाय शांतता येत नाही. शांतता कधी येते? शांततेनं हिंसा संपत नाही. तर हिंसा ही करण्यासाठी आम्ही कोणी त्याचं समर्थन करत नाही, पण तिथंही नुकसान झाल्याशिवाय शांतता येत नाही. एवढं सत्य या ठिकाणी तुम्हाला मी सांगतो. तुमच्या वैयक्तिक जीवन असेल, सार्वजनिक जीवन असेल, याच्यामध्ये या कॉलेजमधून या सरांकडून जे संस्कार दिलेले आहेत ते संस्कार जपून एक महत्त्वाचा मुद्दा त्या ठिकाणी मी सांगणार आहे की प्रेझेन्स ऑफ माइंड राहा. प्रेझेन्स ऑफ माइंड राहा याच्यासाठी म्हणतोय की प्रसंगावधान हे अत्यंत महत्त्वाचं हत्यार आपल्या जीवनात आहे. प्रसंग काय असेल त्याच्यातून आपण काय मार्ग काढणार आहोत या बाबी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. म्हणून राष्ट्रसंतांनी किंवा राष्ट्र महात्म्यांनी जे जे काही त्यांनी केलेलं आहे जीवनात ते आठवणं गरजेचं आहे. या भूमीसाठी छत्रपती संभाजी महाराजांनी त्याग केला, बलिदान केला. तुम्ही इतिहास शिकता, इतिहास कुणाचा शिकता हे क्षणभर विचार करा. इतिहास औरंगजेबाचा शिकता का छत्रपती शिवरायांचा शिकता याबाबत त्या ठिकाणी तुम्ही विचार केला पाहिजे. ही बाब या ठिकाणी प्रत्येकाच्या जीवनाला लागू पडणारी आहे. निश्चितच एक चांगली बाजू आणि एक वाईट बाजू या ठिकाणी आहे. या मातीवरती राहणाऱ्या प्रत्येक माणसाला कसल्याही प्रकारचा आपला त्रास होणार नाही याची काळजी घेणारा राजा कोणी असेल तर तो छत्रपती शिवराय आहे. निश्चित या ठिकाणचा जो काही बहुजनांचा राजा आहे ते बहुजनांचे विचार जोपासण्याची त्या काळात फार अवघड गोष्ट होती, कारण मुठभर लोकांच्या हाती नियम होते, राजांच्या सुद्धा हातात नियम नव्हते. त्या ठिकाणी जे राज्यकारभार हाकणारे लोक होते. त्यांच्या हातात कायद्याची नियमावलीची बाजू होती, ती राजाला सुद्धा ऐकावी लागत असे. पण एक राजा या ठिकाणी पृथ्वी तलावरती होऊन गेला की बहुजनांच्या लोकांना सामावून घेऊन, सगळ्यांना सोबत घेऊन एक विशिष्ट अशा प्रकारचं या भूमीचं रक्षण करण्यासाठी, या मायभूमीचं रक्षण करण्यासाठी, स्त्रियांच्या अब्रूची लक्तरे वेशीवरती टांगणार नाही याचं संरक्षण करण्यासाठी या ठिकाणी त्यावेळेसच्या काळामध्ये छत्रपती शिवरायांनी केलेलं होतं, छत्रपती संभाजीराजांनी केलेलं होतं. पुढे शाहू महाराजांनी त्यांचा कित्ता गिरवून सर्वसमावेशक अशा प्रकारच्या व्यक्तिमत्वाला तयार करण्यासाठी हातभार लावला. सयाजीराव गायकवाडांनी त्या ठिकाणी हातभार लावला. त्या श्रेष्ठ मानवाचं नाव आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अशी साधी चीज नाही, साधी गोष्ट नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर खरंच गोरगरिबाच्या झोपडीतल्या दारिद्र्यात खितपत पडलेल्या माणसाचे ते दैवत होते. आज अवस्था बऱ्याचशा प्रसंगी त्या ठिकाणी सुधारलेली असेल, पण बाबासाहेबाला विसरून चालणार नाही. या ठिकाणी छत्रपती शिवरायांनी वाईटाला नाश करण्यासाठी तलवार चालवली आणि त्यासोबत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी छत्रपती शिवरायांची तलवार लेखणीच्या स्वरूपातून त्या ठिकाणी चालवून समाजात जे जे वाईट आहे ते ते नष्ट करण्याचं काम केलं. निश्चितच या महान सर्व महात्म्यांना, या राष्ट्रसंतांना या ठिकाणी पुनश्च एक बार वंदन करून मी या विद्यालयात उद्घाटनासाठी आलो. याच्यासाठी विद्यालयाचे प्राचार्य आणि आमचे समितीचे प्रमुख आमचे मित्र तंगावार सर यांना धन्यवाद देतो आणि माझे लांबत चाललेले जे काही विचार आहेत ते थांबवतो. यातून तुम्ही विचाराची एकच शिदुरी ठेवा की चांगले विचार या ठिकाणी एका बाजूला आहेत, चांगलेच विचार जीवनभर तुम्ही जोपासावेत, त्यातूनच मार्ग काढावा, त्यातूनच चालावे. प्रसंग पडला तर प्रसंगावधान सुद्धा राखावं. म्हणजेच वेळ आली लढायची तर लढाव, निश्चित मागं फिरून हटणार नाही. हेही तुम्हाला एक गुण देऊन जातो. निश्चित हे तुम्ही अंगीकाराल, आचरणात आणाल आणि तुमचं जीवन यशस्वी बनवाल. या ठिकाणी मी तुमची रजा घेतो. जय हिंद, जय भारत.